बायकोला आम्ही किडनॅप केलंय, आम्हाला 2 लाख रुपये दे, नाहीतर तिच्या हाताची नस कापून टाकेन.
2 लाख रुपये नाही, 3 लाख रुपये देतो, तिची जीभ कापून टाका, जीभ.
एवढ्या उशीर कुठे गेलता तुम्ही?
केस कापायला गेलतो. वाटते की नाही तुझ्यापेक्षा 10 वर्षानं लहान.
मग टक्कल करायचं नव्हतं का? म्हणजे आताच पैदा झाल्यासारखं वाटलं असतं.
मला थुतू करायला लागली. तुझ्या संग लगीन करून मला माती खाल्ल्यासारखं वाटायला लागले.
होय की, आणि त्याच मातीतनं जेव्हा दोन पिकं काढली तेव्हा तेव्हा नाही का कोणी नावं ठेवली?
आज लय वारं सुटले, बहुतेक वादळ येणार आहे वाटतं.
वहिनी, मी आले.
या नंदबाई, या या.
आहे आम्ही हुंडा अजिबात देऊ शकत नाही. आम्ही फक्त मुलगी आणि नारळ देऊ शकतो.
माझ्या दिराला बी काही कामधंदा नाही. तुम्ही मुलगी देताय ना, तीच आमच्यासाठी लय मोठी गोष्ट आहे.
वहिनी, वहिनी, मला सरकारी नोकरी लागली.
आम्हाला हुंड्यात थार पाहिजे.
आता कशाला तुम्ही रानात काम करता काय? किंवा तुमच्या पोरीचं लग्न झालंय, सगळ्या गोष्टी झाल्या आहे, तुम्हाला काय आता काय दोन चार पोरी उजवायच्या का काय करायच्या? तुम्ही तक तक करतात, काम बिम करू नका, रानात राहू द्या.
अहो जावई, तुम्ही म्हणतात ते खरंय. आधी तरी नुसती आम्हाला पोरगीच सांभाळायची होती, आता तर आमचं टेन्शन जास्त वाढलंय. आता पोरगी सांभाळायची, तिचा नवरा सांभाळायचा आणि तिचं लिकरू आम्हाला सांभाळायचं आणि रानात काम नाही करून कसं बागन आम्हाला?
ओ ताई, तुमच्या डोक्यावर काय तर पाचोळा पडले बघा.
Thank you हा.
अहो, काय तर शिका माझ्याकडनं. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची मदत करा, तेवढंच पुण्य लागतंय.
ए बारक्या, तुझी सायकल पंक्चर झाली बघ.
मग काय तुझा बाप काढून देणार का पंक्चर?
काय झालं हो? आज का नाराज होऊन थांबलाय?
काल माझं स्वप्नात दुसरं लग्न झालंय ग.
अहो, हे तर किती आनंदाची गोष्ट आहे. असं तर सगळ्यांनाच वाटतं की दुसरं लग्न व्हावं म्हणून.
पण माझं दुसरं लग्न पण तुझ्यासोबतच झालंय.
एक विचारू काय?
विचारा ना.
मला सांग, तुझे लग्नाच्या आधी किती बॉयफ्रेंड होते?
इश्श, मला लाज वाटते.
अगं लाजायच काय, मी तुझा मित्र आहे असं समज.
थांबा हा, आले.
हे काय?
जेव्हा पण मी बॉयफ्रेंड बनवते ना तेव्हा त्यात एक तांदळाचा दाणा टाकते.
1 2 3 4 5 6 6. आताच्या तर जमान्यात एवढं चालतंय. आणि ही 500 रुपये काय?
अहो ते काय आहे ना, आताच 2 किलो तांदूळ विकून आले.
आजकालच्या मुली क्रीमा लावून गोऱ्या होतात आणि लग्नानंतर पोरग काळं झालं की म्हणतात बापावर गेलंय.
बायको ही कूलरसारखी असते, आवाज जास्त आणि गारवा कमी. आणि नवरा हा एसी सारखा असतंय, बाहेर किती पण आवाज करू पण घरात आलं की थंडगार असतंय. बायको ही कूलरसारखी असते, आवाज जास्त आणि गारवा कमी. आणि नवरा हा एसी सारखा असतंय, बाहेर किती पण आवाज करू पण घरात आलं की थंडगार असतंय.
अगं साडी किती छान आहे ना, अशी सेम साडी माझ्या नवऱ्यानं मला पण आणलाय.
अगं एकावर एक फ्री होती.
काजल, मी बाहेर चाललो, येताना काय घेऊन येऊ का?
नाही काय घेऊन येऊ नका, फक्त येताना मूत पिऊन येऊ नका म्हणजे झालं.
आई, आपल्या बाबाचं नाव बाबू आहे काय?
तुझ्या बाबाचं नाव बाबू नाही ग माय, राहुल आहे. पण तू असं का विचारल्यास?
मग ती शेजारचे काकू बाबाला बाबू मला लिपस्टिक आणून दे ना असं का म्हणत होती? आई, आपल्या बाबाचं नाव बाबू आहे काय?
तुझ्या बाबाचं नाव बाबू नाही ग माय, राहुल आहे. पण तू असं का विचारल्यास?
मग ती शेजारचे काकू बाबाला बाबू मला लिपस्टिक आणून दे ना असं का म्हणत होती?
प्रेम हे दुधासारखं असतं, पहिले उतू जातं, नंतर आटू लागतं आणि शेवटी करपतं.
ओ तुम्हाला मी 5 रुपये देते, माझे फक्त 5 मिनिट पाय दाबा.
वाघ शानी, तुला मी 1000 रुपये देतो, तू माझे 5 मिनिट पाय दाब.
ओ तुम्हाला मी 5 रुपये देते, माझे फक्त 5 मिनिट पाय दाबा.
वाघ शानी, तुला मी 1000 रुपये देतो, तू माझे 5 मिनिट पाय दाब.
ओ लग्नाच्या आधी तुमच्या किती म्हशी होत्या?
2 होत्या.
मग एक काय झाली?
आपल्या लग्नाला पैसे कमी पडत होते, विकून टाकले.
हा हा, मग एकच राहिले असेल.
एक कसं, 2 राहिल्या.
कसं काय?
ती एक आणि तू एक.
अहो, तुम्ही माझ्यासाठी चंद्र तोडून आणणार का?
मग पृथ्वीभोवती का तुझा बाप फिरणार का?
त्रास काय तुला? वाचता नाही काय? चल वाचून दाखव.
अहो जावाई, बघता बघता तुमच्या लग्नाला 6 वर्ष झाले.
हो ना, आणि कळलं सुद्धा नाही कसे हे 6 वर्ष निघून गेले पटकन ती.
कसं काय?
जेलातल्या काय त्याला काय कळत आहे.
ए मम्मी, कुठे चालली?
अरे बाळा, मी जरा हॉस्पिटलला चालले.
हा, तू सारखी फिरतच जा.
अरे नालाय का, तुला हॉस्पिटलचा अर्थ काय माहितीये का?
पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत जाण्यासाठी मध्ये जो टोल नाका लागतो त्याला हॉस्पिटल म्हणते.
मामी, मला अर्जंट मध्ये 50,000 रुपयाची गरज आहे, मला 50,000 रुपये द्या बरं.
का येतात आणि उठलं की सुटलं 50,000 रुपये द्या आणि 25,000 रुपये द्या. इथं काय तुम्हाला हे पैशाचं झाड दिसतंय काय? उठलं की सुटलं त्या पैशाशिवाय ह्याच्याशिवाय तुम्हाला सुधरतच नाही काय? माझं रुपया नाही, मी 2-3 हजार रुपये ठेवले तर आम्हाला सुख आहे दुःख आहे, आम्ही इथं रानात राहतो, अजिबात पैसे मागत जाऊ नका.
मग त्या 2-3 हजारातले काय करा, फक्त हजारच द्या.
तुम्ही तर म्हणलात की 50,000ची गरज आहे, आता हजारावर टपलात का येऊन?
मला हजाराचीच गरज आहे, पण तुम्हाला 50,000 जेव्हा मागतो का तेव्हा तुम्ही हजार देतात म्हणून हजार मागितले.
माय काय हलकट जावाई भेटलाय आमच्या नशिबाला, कुणाला भेटू नाही.
डॉक्टरने रक्ताची कमी आहे म्हणून सांगितलंय, पण आता रक्त कुणाचं पिऊ? ओ, येताना आरतीचं सामान घेऊन या.
पण आरतीला काय आवडते तू तर काही सांगितलीच नाहीस की.
आहे, जर तुला बाबा पाणीपुरी खायला चल म्हणले तर नको म्हण.
का ग माय पिल्लू, काय झालं?
माझा आणि बाबाचं भांडण झालंय.
बर बर, ठीक आहे बाळा.
अगं चल की पाणीपुरी खायला जाऊ.
नाही नाही, मी येत नाही, जावा तुमचं तुम्ही.
स्वरा, तू चल माय पिल्लू पाणीपुरी खायला.
हा चला बाबा चला, उशीर व्हायला आपल्याला.
पिल्ल्या, मार्केटला चाललोय, तुला काय आणते?
बायको.
लई जागाव झालं माय पोरग, चल घरात.
अहो कुठले हो तुम्ही?
मुंबईची.
मुंबईचे? पण तुम्ही वाटत नाही मुंबईचे.
मग काय गळ्यात वडापावची पाटी घालून हिंडू का?
अहो कुठले हो तुम्ही?
मुंबईची.
मुंबईचे? पण तुम्ही वाटत नाही मुंबईचे.
मग काय गळ्यात वडापावची पाटी घालून हिंडू का?
कशी आहेस? तुझी आठवण येत होती म्हणून तुला कॉल केला ग.
एवढंच प्रेम उतू चाललं होतं, मग सकाळी भांडणं कशाला केलो?
आईला फोन घरी लागला वाटतं.
काय म्हणलो?
काय नाही ग, ते पनीर आणणार होतो त्याच्याकरता फोन केलो. ठेवू का? सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बर का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
कुठं गेलतात? किती वेळ झाला फोन करते मी.
ते मित्राच्या घरी गेलतो.
कशाला गेलतात? दारू प्यायला गेलतात काय? दारू पिऊन आलात का?
अगं नाही, ते मित्राच्या घरी अल्कोहोपार होता, त्याच्यासाठी गेलतो.
अच्छा अच्छा अच्छा, अल्कोपहार. कुठं गेलतात? किती वेळ झाला फोन करते मी.
ते मित्राच्या घरी गेलतो.
कशाला गेलतात? दारू प्यायला गेलतात काय? दारू पिऊन आलात का?
अगं नाही, ते मित्राच्या घरी अल्कोहोपार होता, त्याच्यासाठी गेलतो.
अच्छा अच्छा अच्छा, अल्कोपहार.
आई, फोन आला बघ.
कुणाचा?
पंचायतचा.
कोण पंचायत?
मावशी.
अहो आज खिचडी बनवू की पुलाव बनवू?
हा, आधी तू बनव, आपण त्याला नंतर नाव देऊ.
अहो आज खिचडी बनवू की पुलाव बनवू?
हा, आधी तू बनव, आपण त्याला नंतर नाव देऊ.
कमी ठेवायचा कोणाच्या घरात उभी असे लक्षात ठेव.
नाही ठेवणार. कोणाचं घर आहे?
या घराचा हरभरा माझ्या नावावर आहे.
सातबारा म्हणते ती.
या घराचा सातबारा माझ्या नावावर आहे, आताच सांगतोय मी. आवाज कमी ठेवायचा.
आवाज वाढवणार.
बायकांना जर पुरुषांची बरोबरीच करायची असेल तर एकच साडी 7-8 लग्नात घालून दाखव.
अहो जावाई, तुम्हाला कपडे घ्यायचे तर आहाराला पैसे किती द्यायचे?
तुमची बी तारांबळ आहे मामी, कशाला हो?
आमचे जावाई सुधरले बाय आता. सांगा सांगा किती पैसे पाहिजे ती, आमचा विचार करायला लागले आता.
घ्या आपला हलका सलका मला एखादा ड्रेस 10,000 रुपये द्या, घेतो मी ऍडजस्ट करून.
मी म्हणलं जावाई सुधरले, पण नाही जावायचा हलकटपणा जायचा, नाही जावाई सुधरायचं.
पिल्ल्या, मार्केटला चाललोय, तुला काय आणते?
बायको.
लई जागाव झालं माय पोरग, चल घरात.
काय बाळा, मग अभ्यास कसा चालू आहे?
फालतू बडबड करायची नाही, गप पाणी पिऊ वाटलं प्यायचं, नाही तर नीट बाहेर निघायचं.
हो, येताना आरतीचं सामान घेऊन या.
पण आरतीला काय आवडते तू तर काही सांगितलीच नाहीस की.
सासरे बुवा, तुमच्या मुलीला मेंदू अजिबात नाही बर का.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
कुठं गेलतीस काय?
का तुम्ही कुठं जाताना मला सांगून जाता का? अहो इथंच गेलती की आपल्या शेजारी ब्लाऊजचं माप द्यायला. लईच मनावर घेता तुम्ही लगेच.
सुनी, हे दूध पी बर.
तुम्हाला माहिती आहे का नाही मला दूध आवडत नाही, पेत नाही मी दूध.
गप पिऊ का?
अजिबात जबरदस्ती करू नका, मी पेत नाही दूध.
सुनी, हे 1000 रुपये घे, पण दूध पी.
दूध पेते पण पैसे अजिबात वापस देणार नाही. अहो पण मला सांगा, तुम्ही एक ग्लास दुधासाठी 1000 रुपये कसं काय द्यायलाय?
सुनी, तुला तर माहीत आहे मी 6 महिने झाले टेन्शनमध्ये आहे, आर्थिक अडचणीत आहे. म्हणून एका महाराजाकडे गेलो होतो, तर महाराज मला म्हणले.
काय म्हणले महाराज?
नागिनला एक ग्लास दूध पाजवा.
मामी, तुम्ही काय लाडू केले का काय हो खायला? हा
कमालय बाया, कुठूनच जावायला खबर लागत असून लाडू केलेली. काही करावा का नाही करावा झाले बाबा.
मला द्या किंवा एखादा असला तर.
अहो जावाई केले होते ते संपून गेले.
आई, फोन आला बघ.
कुणाचा?
पंचायतचा.
कोण पंचायत?
मावशी.